नमस्कार, मी Mandlik NB Ekvira विद्यालयामध्ये कला शिक्षक आहे. आजच्या पाठामध्ये आपण चित्र बोलते आपल्याशी हा उपक्रम राबवतोय. मुलं वर्तमान पेपरमधील चित्रामधून सुंदर सुंदर चित्र तयार करणार आहेत. आपण नेहमीच पाहतो चित्रांमध्ये, रेषांमध्ये, आकारांमध्ये वेगवेगळ्या भावना असतात, वेगवेगळे अर्थ असतात आणि हेच अर्थ आपल्याला वेगवेगळ्या कल्पना देत असतात. पण गरज आहे ती त्या प्रकाराचा दृष्टिकोन निर्माण करण्याची, विद्यार्थ्यांमध्ये तशी दृष्टी निर्माण करण्याची ही संधी आपण या उपक्रमाद्वारे मुलांना देतो आहे. आपण आता ग्रुपमध्ये डिवाइड होणार आहोत आणि प्रत्येक ग्रुपने आपल्यासमोर आलेला newspaperचं चित्र अभ्यासायचं आहे, त्याच्यात असले चित्र, माहिती याचा शोध घ्यायचा आहे, आपलं मत मांडायचं आहे आणि मग आपण त्याच्यातून पुढे जाणार आहोत एक सुंदर चित्र काढायला.
असं आपण खाली ब्ल्यू कलर, तिथे पण ब्ल्यू कलर आणि या साईडला एक ट्रॉफी आणि जिंकण्याचा खरा आनंद.
अरे इथे कळेल नाही लाईन.
पाण्याचा दुरुपयोग करून झाला ना, तिथे एक क्रमांक घालून ते काय पाण्यामध्ये कचरा टाकू नका. दुसऱ्या क्रमांकामध्ये लिहूया की पाण्यामध्ये नदी, नाले व समुद्र स्वच्छ ठेवा, माशांना आपले जीवन जगू द्या.
हे लिहायला एवढी जागा असायला पाहिजे ना.
ते छोटं अक्षर आहे ना,
छोटं अक्षर दिसायला तरी हवं ना.
आणि ते पूर्ण इथे आहे पण रेषा पूर्ण.
आणि खाली असं पाणी दाखवू,
पाणी दाखवून मासे.
हा, आणि त्यामध्ये हा मासे असं दाखवायचे
टाकायचं.
हा, आणि हे बाजूचं तसंच राहू.
आणि ह्याला कलर करायचे स्केच पेनने.
फुल हे ब्लँक करायचं, हे हे हे. आणि ह्याला ब्लँक करताना आधी स्क्वेअर करूया.
हा ह्याच कलर, हा स्क्वेअर काढावाच लागणार आपल्याला.
स्क्वेअर. आणि ह्याला लिव्स हे हे ब्लॅक करायचं,
ह्याला सगळं ब्लॅक
ह्याला ब्लॅक करून टाकूया पूर्ण.
हे ब्लॅक करूया आणि इथे लिहूया.
चांगले जगूया किंवा जीवनाचा आनंद घ्या. पेन्सिल आहे कोणाकडे? पाय काढवा.
या उपक्रमामध्ये या वयातील विद्यार्थी हा उपक्रम अतिशय चांगला राबवतात. उच्च प्राथमिक स्तरावरील विद्यार्थी चंचल असतात, एकमेकांमध्ये मिसळून काम करणारे असतात, बरे वाईट याचा समज असतो आणि म्हणून माझा अनुभव असा आहे की विद्यार्थी या उपक्रमाला अतिशय चांगला न्याय देतात. काय आपण याच्यातून काय चित्र काढणार आहोत, काय साध्य करायचं आहे आपल्याला?
याच्यामध्ये दोन अशा वेगवेगळ्या मैत्रिणी वेगवेगळ्या जातीचे, यात जातपात काही बघितली जात नाही आणि यात एखाद्या आपल्यासारखे आहेत म्हणून असं वाटतंय, म्हणून इथे लिहिले स्वाद आपुलकीचा.
याच्यामध्ये स्वाद आपुलकीचा छान आहे, पण मग तिथे चहा दाखवायचे नाही आपल्याला. ते रेड लेबल जे चहाचं आहे ना, ते ठिकाणी दुसरा शब्द टाकूया.
आपल्यामध्ये आपुलकी कधी वाढते? फक्त चहा पिल्यावरच का? संवाद साधून सुद्धा, बोलून सुद्धा, एकमेकांचे दुःख जाणून सुद्धा, आणि त्याला एखादा शब्द आपण आपल्या कल्पनेने जोडायचा पुढे. ते रेड लेबल जे आहे ते तिथे मर्ज करायचं रंग आणि त्याच्यावर आपण आपल्या कल्पनेतला शब्द टाकायचा. बघा बरं तुम्हाला काय सुचतं.
शेतकरी पहिला असा खुशीत असायचा, कारण का पहिला 4 महिने पाऊस पडायचा आणि शेतात पीक खूप छान यायचं. पण आता फाशी द्यायची परिस्थिती आली आहे की दुष्काळामुळे शेतात पीक येत नाही आहे आणि उपाशी मरतायत, त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही आहे.
हा माणूस इथे चालतो आणि ते ही गाडी आहे.
हा
तर आम्ही सांगणार आहे की गाडीचा वापर जरा कमी टाळा. जर जवळचा प्रवास असेल तर आपण पायीच प्रवास करूया, कारण आपल्या पेट्रोल डिझेलचा वापर कमी होईल जरा आणि त्यांची बचत होईल आणि प्रदूषण आपलं थांबेल.
हा, का कमी का? आणि बरोबर.
कलर केलं ना आणि
शालेय स्तरावरती विद्यार्थी चित्रकलेमध्ये अनेक नियमांमध्ये अडकून पडलेले असतात. जसं चित्र मोठं पाहिजे, रेषा बारीक पाहिजे, रंग हाच हवा, आकार तसाच हवा, अशा अनंत गोष्टी त्यांना सांगितले जातात. आणि मग असं झालं तर मुलं त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा उंचावतील कशा? आणि त्याच उंचवण्यासाठी त्यांना मुक्तपणे सहज काम करता यावं तो प्रयत्न या उपक्रमातून आपण करतोय. मुलं नाविन्यपूर्ण चित्र तयार करतात, सुंदर सुंदर चित्र बनवतात आणि सहज मना असं वाटतं चला जाऊया चित्रांच्याकडे आणि बोलूया चित्रांशी, चित्र बोलते आपल्याशी.
तुम्ही हे चित्र जेव्हा ड्रॉ केलंय तर ह्या चित्रातून तुम्ही काय सांगता?
यातून आम्ही हे साध्य करतो की मुलींना बंदिस्त ठेवू नका, म्हणजे घरात ठेवू नका, म्हणजे त्यांना बाहेर सोडा की जेणेकरून त्यांना सवय होईल. परत give the freedom of girl, मुलींना सूट द्या, म्हणजे त्यांना बाहेर जरा खेळू द्या. काय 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 घरांमध्ये कसं होतं की जसं की मुलींना घरातून बाहेर सोडत नाही, ती त्यांची प्रथा असते, पण ती मोडायची. आता इकडे एक मुलगी दाखवली आम्ही, ती बोलते आमचे स्वातंत्र्य आम्हाला मिळाले पाहिजे, म्हणजे मुलींना पण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे मुलांसाठी. काय दाखवलं?
म्हणजे आता आपण सगळे खूप देशांमध्ये लढाई चालू असते, त्यामुळे अनेक लोक मारलीही जातात आणि काय लढाईतून काय साध्य होत तर नाही, उलट खूप सारे लोक मारली जातात. त्यामुळे आता सगळ्यांनी मित्रता व बंधुताच्या स्वभावाने एकमेकांशी वागायला पाहिजे आणि हे युद्ध चाललंय ते सगळं दहशतवादाचे युद्ध बंद केले पाहिजे.